Good morning Leo. किती पावणे दहा वाजलेत. मग दे पळाला मग घेऊन. मग घेऊन पळाला. काय आहे, नारळ ना? बस खाली चल. पळाला नारळ घेऊन. <laughs> मम्मी नारळ घेऊन पळाला. कुठे गेला कुठे गेला? एका जागे बस ना बाळा. लिओ, लिओची सकाळ झाली. आता लिओ नारळ सोलतोय. आणि लिओ नारळ सोलून भेटेल लिओकडं. कोणाला नारळ सोलायचे असेल तर याच्याकडं, <laughs> शहाण्याकडं. थांब मी जेवण आणते. सोलता सोलता खा मधून मधून. नारळ सोलायचा कार्यक्रम चाललाय लिओचा. मधून मधून खा ना एक एक घास. तर एक एक घास तर चावू नको. एक एक घास खा ना. नाही खात. धर एक एक घास खा. धर. आवडलं तुला खेळणं? हो लिओ. नारळ येतो लय छान छान लागतो. नारळ सोलायचं काम चाललंय लिओचं. येडा लिओ. तर ना रे एक घास खा, एक घास खा. नको म्हणतोय अजिबात. हा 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 सगळे नारळ याच्याकडून सोलून घ्यावं लागतील. देशील ना सोलून? कुठं पळतोस? पळाला नारळ घेऊन. बस खाली बस, बस इथं बस, बसो बैठो. बाळा एका ठिकाणी कर ना कचरा. बाळा तर तुटून पडलंय बो नारळा. नारळ सोलायचा ताण गेला बो. लिओकडून घेत जायचं सोलून. लिओ चांगली सोलितोय. धर ना एक घास खा, एक घास खा, धर एक घास खा लिओ. लिओ तुला जेवण करायला सोडलंय मी, खेळायला नाही. एक घास, एक घास, एक घास. गुड बॉय, गुड बॉय ना. मधून मधून ब्रेक घे, जेवण कर.
जर एवढा घास, एवढा घास, एवढा. अर्धा नारळ झाला सोलून. लिओ काय करतोस? धरो. खाऊ नको. धर एक घास खा, एक घास खा, धर धर. तुटून पडलाय लिओ नारळावर. आणि लिओ काय खातोस रे? टू ब्रेक घ्या थोडा वेळ साहेब. लिओ साहेब ब्रेक घ्या थोडा वेळ. जेवण करा आधी, मग ताकद येईन नारळ सोलायला. कसं सोललाय. कुरुम कुरुम करुम कुरुम. त्याच्यावर सांडलंय बाळा, हो घे ना त्याच्यावरचं नारळावरचं. जोर लगा के हैशा. सोलून दे मग खीर करायला लिओ, आम्हाला खीर करायला सोलून दे. तुला पण दे ना. बस खाली, कुठं चालला? आळूस देतोय. एकाच जागेवर कर ना बाळा कान सगळी. बस खाली बस लिओ, खाली बस. एवढं ऐकतोस?
किती बिझी झालाय लिओ. आणि लिओ, काम लागलंय ना तुला? बाळा, जेवण राहिलंय तुझं अजून, थोडाच राहिलाय आता, होत आला नारळ. आळस देतोय आळस. हो, मग सापडला. नको रे तोडू. मग नारळ दे इकडं, चल. कुणाचा नारळ या? सगळं तुझं का? बस खाली चल. दे आमचा नारळ, नारळ दे, नारळ दे आमचा नारळ दे. चल दे इकडं लिओ, दे इकडं, इकडं दे. नारळ सोलतोय बघ ना तो. ये ना इकडं बाहेर बघ, इकडं बघ खाली. त्याला तर अर्धा तास सुद्धा ठिकाणा नारळ. होय लिओ, बघ किती सोललाय त्याने.
कोणाला नारळ सोडायचा असेल तर आमच्या लिओकडून सोलून घ्या.
हम्म, सगळ्यांची सोलून देईल ना.
दोन मिनिटात नारळ सोडून. हम्म.
बोर्ड लावायचं लिओ बाहेर, नारळ सोलून भेटेल येथे, नारळ सोलून भेटेल. बिझनेस चालू करू आपण नारळ सोलायचा. तसा पण लय त्रास होतो नारळ सोलायला. कुठे गेला लिओ? कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? दे आमचा नारळ, नारळ दे, नारळ दे आमचा, नारळ दे, दे आमचा नारळ, नारळ दे, दे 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 आमचा नारळ. लोटू नारळ दे, लोटू लोटू लिओ नारळ दे, दे चल, दे चल. माझा आहे, माझा आहे, माझा आहे. <laughs> कसं तोंड केलं? तुझं आहे, माझं आहे. दे इकडं, इकडं दे, नारळ दे. कसं तोंड करतोय? हो हा हा. झाला आता, थोडाच राहिलाय. मग काय करशील? मला चावशील? धर एक घास.
बाळा दिवसभर तरी घालवायचा ना, अर्धा तासात अर्धा तास सुद्धा नाही लागला तुला, पाच दहा मिनिटातच दिवसभर चांगला टाइमपास झाला असता ना. तो आता सोलून आता सोलून मोकळा झाला तो.
आता काय दिलं त्याला?
म्हणलं बसन जेवायला मग एका जागेवर.
खातोय का मग?
झाला सोलून नारळ सोलून.
नाही जेवण.
जेवण थोडं राहिलंय, चार पाच घास. खातोस? खाऊ नको, दातात गुतन. कुठं चालला? दे आमचा नारळ, नारळ दे, नारळ दे. लोटू लोटू. जागा का बदलतोय तू? अरे मी बसले म्हणून. जेवण राहिले बाळा, चल जेवण करायला आता, राहिलेलं जेवण कर चल. ले भाऊ, दे आमचा नारळ, दे आमचा नारळ, नारळ दे आमचा, आमचा नारळ दे, आमचा नारळ दे, दे आमचा नारळ, नारळ दे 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 दे. धरला धरला धरला. आहा, कुठं फेकून देतोस लिओ? दे माझा नारळ दे इकडं. मांजर गेली रे, गेली
कुठे गेली बघ.
गेली, पळाला लिओ. गेली ना? चल बाळा, जेवण राहिले थोडं. नारळ दे आमचा, नारळ घेऊन पळाला. दे आमचा नारळ, दे आमचा नारळ, नारळ दे, दे आमचा नारळ लोटू. थोडं राहिले तेवढं सोलून दे, चल खीर करायला मग. <laughs> हो दारा वापटीतोय नारळ. धरला धरला. बस बरं खाली, तेवढे दोन तीन घास राहिले तेवढे खाऊन घे चल. कुठं पळतोस? एका जागेवर बस ना.
जायचंय शीला, जाऊ आपण, थांब मेकअप करून जाऊ आपण शीला. लिओ आता आलेला आहे रानात फिरायला. जेवण झाले शी करायला नाही का लिओ? लिओ एक वेगळंच शिकलाय, सकाळी सकाळी नाही शी करीत. हे असं चांगलं ऊन पडलं ना मग त्याला शी करायला आवडत. फिरत होतो आम्ही आता उन्हात ढेकळात. चल घरी आता, नाही तर तू माझ्या अंगा उड्या मारणार, मला माहिती आहे ना. तो मम्मी चल म्हणती. चल घरी जाऊ आपण आता, तुला काही खायला लागला. चलो. बकरी, बकरीला चारा घेऊन ठेवलाय. येडी बकरी. हो बकरी, तुला पाला घेतलाय तिने. दाखवू मम्मी पाला. हो बकरीला पाला
बकी.
घेतला बकरीने. येडी बकरी. चलो चलो रे चलो. परत कामाला लागला बाळा. सोल चल पटकन. कधी सोलायचा कधी खीर करायची, सोल. नारळ दिसायला लागला आता. म्हणजे सोलायचं सोलायचं संपत आलंय, नारळ दिसायला लागलाय. कुठे गेला लिओ? पळतोय लुटू नारळ घेऊन. दे आमचा नारळ, नारळ दे, नारळ दे, नारळ दे. लोटू धरला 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 धरला. नारळ दे, नारळ दे, दे नारळ, नारळ दे. आमचं आहे, दे इकडं. आम्हाला खीर करायची, दे इकडं. <laughs> धरला बकरी. चला ती बकरी. खाली बस, खाली बस, बस खाली. रगील खाली बस, खाली बस, बस खाली.
झोप नाही येत का रे तुला उन्हाची? होय रे बावळ्या, दिलाच नव्हता मी नारळ तुला, परत लपून ठेवला होता मी. हळूहळू सोलायचा, एक दिवस तरी खेळायचं. पाच मिनिटात सोलून मोकळा. नारळ फुटलाय वाटतं नारळ. सोल पटकन, सोल सोल, थोडंच राहिलंय. सोललाय नारळ. <laughs> लिओ कसा झोपलाय? गाडीखाली घुसायचा प्लॅन आहे वाटतं त्याचा. Good evening. कोण आहे कोण आहे कोण आहे? लिओला आता करायचं जेवण. दाखव दाखव दाखव, कोण आहे दाखव. हम्म, हम्म, हम्म.
कुठे गेला लिओ तुमचा?
फांदी तोडी तर हो, लगेच फांदी तोडली
तोडली का?
छोटीशी. काटा घुसन तोंडात ना मग कळन, तसं नाही कळायचं. बुबू बुबू गेला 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 गप. लय पळतोय डेंजर. हळूच. कुठं कुठं घुसलंय कुठं घुसलंय? लागल लिओ. अयो लागन आहे. गेला गेला गेला. गप गप गप, शांत हो जरा.
किती लागलं त्या बाहेरच्या सगळ्या?
गे गप गप गप, गेला गेला गेला.
गेलं रे गेलं. कुठे कुठे कुठे? इकडे चल लोटू. कसा पळतोय?
हा हा, बरोबर. कसं
दोन्ही पाय सोबत घेऊन पळतोय तो, वेगळाच पळतोय जरा.
कसं पळाला?
माठ्या साडेआठ वाजले तो झोपायला चल. जर्मन शेफर्ड येडा जर्मन शेफर्ड हो झोपायला चल. काय काहीच नाही तोंडात तर. लिओ भाऊ चल झोपायला. हो हो झोपायला चल. चलो दाखव ना. दिलं फेकून मी. अजूनही तोंडात. इकडे इकडे मी चालले मग, बाय. काढलं तोंडातून काढलं. डिंग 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 डिंग. हो झोपायला आता चल. मांडू बसवतोय गोड्या बस. चल आता हो झोपायला चल. Good night. डोळा पुस चल. रडतो काय लिओ? हो झोपायला चल. Good night, sweet dreams, take care, bye.